पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजनेला मुंबईच्या भांडूप परिमंडळामध्ये चांगला प्रतिसाद मिळाला आहे. महावितरणच्या या परिमंडळामध्ये सहाशे ग्राहकांनी घराच्या छतावरती सौर ऊर्जा प्रकल्प बसवले आहेत आणि त्यामधनं त्यांना मोफत वीज मिळणं देखील सुरू आहे. यामध्ये ठाणे शहरात त्रेपन्न तर वाशीमध्ये एकशे पन्नास, पेणमध्ये तीनशे सत्त्याण्णव अशा एकूण सहाशे इतक्या ग्राहकांनी सौर वीज मिळवण्यास सुरुवात देखील केली आहे. त्यामुळे विजेचे बिल बचत झालंय. या योजनेमध्ये निवासी घरगुती कुटुंबांसाठी प्रति किलो वॅट तीस हजार रुपये अनुदान मिळतं, तर तीन किलो वॅटपर्यंत अतिरिक्त एक किलो क्षमतेसाठी अठरा हजार रुपये अनुदान दिलं जातं. ही योजना फायद्याची असल्यामुळे नागरी भागामध्ये देखील ग्राहकांचा ओढा सौर ऊर्जेकडे वाढत चाललाय. महायुती सरकारमुळे विजेच्या बिलाची बचत होत आहे.